महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी प्रदेश युवा मोर्चा आम्ही दौडी सुरुवात मराठवाडा विभागाची नांदेडपासून केली, आज लातूरला आलो. उद्देश एकच की जे नवे मतदार आहेत त्या लोकांपर्यंत जाऊन आपल्या युवा मोर्चाने तळागाळातल्या युवकांपर्यंत, विविध जातीतल्या युवकांपर्यंत जो एक महाविकास आघाडीतील नेत्यांनी जो खोटा नॅरेटिव्ह सेट केला आहे, त्यांना दोन हजार चौदापासून ते आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टीने जे जे काही विविध समाजातील लोकांसाठी, मुलं युवकांसाठी जे काही केलं आहे, जे काही योजना दिलेल्या आहेत, ज्याच्या योजनांचा लाभ घेऊन युवक युवतींना याच्या महाराष्ट्र विकसित महाराष्ट्रासाठी युवकांची ताकद मिळत आहे, ते आम्ही तळागाळातल्या युवकांपर्यंत युवा मोर्चा घेऊन जाणार आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, हे परिवार आहे, हे आमच्या युवकांची काळजी नक्की घेतील. आणि फक्त मी एक सांगू शकतो, शेवटी पक्ष जो निर्णय घेतो ते युवा मोर्चा पुढे काम करत असतो. पण विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता येण्यामध्ये नक्कीच युवा मोर्चाचा सिंहाचा वाटा असेल.
आपली जे चळवळीमध्ये काम करता येतात पुढे.
प्रदेशांनी चर्चा करत असतात, आमचे वरिष्ठ जेव्हा कळवतील तेव्हा आम्हाला समजतो विषय.
पण आता.